नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत खडकीमध्ये शिवाजी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा या ठिकाणी. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज सेवा समिती यांच्या वतीने navratra उत्सव साजरा केला जातो. दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जात आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत कारण की आज देशातील नामवंत स्पोर्ट्स पर्सन या ठिकाणी आरतीसाठी आलेले आहेत. त्यामध्ये गिर्यारोहक आहेत, मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होणारे धावपटू आहेत, त्याचप्रमाणे अंध व मुलामुलींना हिमालयामध्ये घेऊन जाणारे आपले एक सहकारी आपल्याबरोबर आहेत. आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं आकर्षण म्हणजे राष्ट्रपती पारितोषिक ज्यांना मिळालेलं आहे असे उमेश झिरपे, जे गिर्यारोहण क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे, असे आज या ठिकाणी आरतीला आलेले आहेत. आपण आरतीला जाऊयात आणि आरतीही करणार आहोत आणि त्याचप्रमाणे त्यांच्याशी बातचीतसुद्धा करणार आहोत. चला जाऊयात आरतीमध्ये.
लवकर देवीच्या मंडपात उपस्थित व्हायचंय. आरतीला प्रारंभ झालेला आहे. शिवाजी महाराज की जय. भवानी वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ शोभतो बरा ऋणुती नुपुरे चरणी घागरिया तारी, वारी वारी जन्म मरणांते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर जय तारक संजीवनी. जय देव जय देव. माशा आंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
मिलिंद लोटांगण वंदिन चरण सन्मानित करण्यात करीत आहे. देवीच्या कृपेने आपल्याला सुख शांती समृद्धी पाऊल टाकलेले आहे. अशा ऋषिकेश यादव यांचा देखील येथे सन्मान होत आहे. शांती समृद्धी उत्तम आरोग्य निरामय आयुष्य लाभो. पाऊल ठेवलेले आहे असे एक तरुण गिर्यारोहक यांचा देखील भावी आयुष्याच्या दुर्गा यांनी श्रीलंकेमध्ये जाऊन आपल्या भारताचा डंका वाजवलेला आहे. त्यांना देखील कार्याध्यक्ष दुर्गा प्रतिष्ठान यांच्या हस्ते सन्मानित. ज्यांनी अंध तरुण तरुणींची टीम एव्हरेस्टवर नेली होती हिमालयामध्ये गिरिभ्रमणासाठी, असे पेडणेकर त्यांना देखील सुख शांती समृद्धी आहे. त्यांना देखील सुख शांती समृद्धी उत्तम आरोग्य होत.
नमस्कार, मी उमेश झिरपे. याच वर्षी माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मला गिर्यारोहणातला सर्वोच्च नागरी पुरस्कार भारताचा Tenzing Norgay National Adventure Award मिळाला आणि त्यामुळं या ठिकाणी आज मला श्री छत्रपती सेवा समितीचा जो navratra उत्सव आहे यामध्ये आरतीसाठी बोलवलं.
एक खूप वेगळं मनाला समाधान मिळालं. या ठिकाणची देवीची मूर्ती विशेषतः पाहून खूपच एक वेगळा भाव मनामध्ये प्रगटला आणि सगळे या ठिकाणी जे देवीचे भक्त आहेत त्यांची आपुलकी आणि श्रद्धा बघून एक वेगळं समाधान घेऊन आज मी आरतीला या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. धन्यवाद.
मी ऋषिकेश यादव, गिर्यारोहक आहे. अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाचा कार्याध्यक्ष आहे आणि मूळचा खडकीचा, आलेगोगर शाळेतला विवेक शिंदे आणि मी एकत्र शाळेतले. आणि या शिवजयंती च्या समितीच्या वतीने जी दुर्गापूजा होते त्याच्याकरता आज बोलवलं, खूप छान वाटलं. सगळे जुने सहकारी भेटले, मित्र भेटले. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आशिष माने. मी एव्हरेस्टसह 5 अजून अष्टहजारी शिखरं सर केलेली आहेत आणि त्यानिमित्ताने शिवछत्रपती शासनाचा पुरस्कार पण आहे. तर मला छत्रपती शिवाजी सेवा समिती यांनी आज देवीच्या आरतीसाठी इथे बोलवलं. खूप प्रसन्न वाटलं. खूप छान मंडळ आहे आणि उपक्रम आहे इथे आणि खूप लोक चांगले जमून एकत्र कार्य करतायत, त्यामुळे खूप खरंच प्रसन्न वाटलं आणि मी त्यांचा आभारी आहे.
माझं नाव सचिन शिराळे. मी श्रीलंकेत इंटरनॅशनल गेममध्ये थर्ड प्लेस लागलेला आहे रेस वॉकमध्ये. यंग क्लब यांनी मला बोलून खूप सन्मान केला. धन्यवाद.
मी राजेश आत्माराम पेडणेकर, मी भरतचा मित्र आहे. त्याने मला बोलवलं म्हणून मी इथे आलेलो आहे. आणखीन अतिशय आनंद झाला इकडे आरतीला येण्यामुळे आणि छान वाटलं एकदम. 1992 साली मी अंध लोकांना ह्याला आपलं का हिमालयात घेऊन गेलो होतो, त्याचा मी लीडर होतो. पण बरोबर सगळीच जण होते, त्याच्यामुळे आम्ही 53 जण होतो आणि त्यात 10 अंध आणि एक डेफ अँड डाईम होता. त्याच्यामुळे ती एक मजा वेगळीच होती आणि छान झाला कार्यक्रम.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट तुम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर बघू शकणार आहात. त्यामुळे आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय माता दी.